पंचगंगा नदीच्या पाणलोट क्षेत्रात अतिवृष्टी झाल्यामुळे नदीला पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. पाणी धोका पातळीपर्यंत आल्याने कोल्हापूर रत्नागिरी महामार्गाला जोडणारा शिवाजी पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. शिवाजी पुलाहून वडणगेकडे जाणारा मार्गही पूर्णपणे बंद करण्यात आलाय. ज्योतिबा आणि पन्हाळाकडे जाणाऱ्या प्रवाशांना देखील प्रशासनाने पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे आवाहन केले आहे. जिल्हा प्रशासनाने दिलेल्या सूचनांनुसार नदीकाठच्या गावांना स्थलांतराचे आदेश देण्यात आले असून नागरिकांनी विनाकारण बाहेर पडू नये अशी सूचना देखील देण्यात आली आहे.
करवीर पोलीस ठाणे हद्दीतील सर्व नागरिकांना सूचित करण्यात येते की यापूर्वी आलेल्या महापुराची सर्वांना कल्पना आहेच. सतत दोन दिवसापूर दोन दिवस चालू असलेल्या पावसामुळे नदीतील पाण्याची पातळी वाढलेली आहे. त्यामुळे नदी नदीकाठी राहणाऱ्या किंवा भूस्खलन होण्याची शक्यता असणाऱ्या लोकांनी वेळीच आपले, आपल्या कुटुंबियाचे व जनावरांचे सुरक्षित सुरक्षित ठिकाणी वेळीच त्यांनी स्थलांतर करू स्थलांतर करून घ्यावे. सतत पाऊस चालू असल्यामुळे काही गावांचे रस्ते बंद झालेले आहेत. कोल्हापूर रत्नागिरी हायवेवर पाणी आलेलं आहे, त्यामुळे जागोजागी रस्ते बंद करण्यात आलेले आहेत. अशा वेळी रस्त्यावरून पाणी असता प पाणी असताना त्या रस्त्यावरून जा जाण्याचे नागरिकांनी टाळावे. पाऊस असलेल्या ठिकाणी, पाणी असलेल्या ठिकाणी रस्त्यावर त्या ठिकाणावरून जाणाऱ्या नागरिकांनी सुरक्षितता बाळगावी. जे प्रवासी जात आहेत त्यांनी हुल्लडबाजी, सेल्फी, व्हिडिओ करण्याच्या नादामध्ये कुठलाही अनुचित प्रकार होणार नाही याची दक्षता घ्यावी. पोलीस प्रशासन तसेच महसूल प्रशासनाने सांगितलेल्या सूचनांचे योग्य ते पालन करावे.
दरम्यान आंबेवाडी चिखली मार्गावर वाहतुकीस मोठी कसरत करावी लागत असून चिखलीकडे जाणाऱ्या पुलावरही पाणी आलंय, त्यामुळे वाहतुकीवर मोठा परिणाम झालाय. संपूर्ण परिस्थितीवर जिल्हा प्रशासन, आपत्ती व्यवस्थापन पथक आणि पोलीस यांचे काटेकोर लक्ष आहे. नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे असे आवाहन करण्यात आले आहे. नमस्कार, मी आकाश कुलकर्णी, PRASARMADHYAMमध्ये आपलं स्वागत आहे. मी सध्या कोल्हापूर रत्नागिरीला जोडणारा जो दुवा आहे तो म्हणजे शिवाजी पूल. आत्ता शिवाजी पुलावर आहे मी आणि शिवाजी पूल हा वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे, कारण पंचगंगा नदी ही धोक्याच्या दिशेने वाटचाल करत आहे, त्यामुळे पूर्ण हा रस्ता हा बंद करण्यात आलेला आहे. आंबेवाडीचे जे ग्रामस्थ आहेत त्यांनाच फक्त सोडण्यात येत आहे, कारण आंबेवाडीपर्यंत पाणी कमी आहे, पण आंबेवाडीच्या पुढं जो चिखलीकडे जाणारा जो मार्ग आहे तिथंसुद्धा भरपूर पाणी आहे. शिवाय शिवाजी पूल ओलांडल्यानंतरच वडणग्याकडे जाणारा मार्ग हा पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. शिवाय जे नदीकाठचे रहिवासी आहेत त्यांनासुद्धा लवकरात लवकर स्थलांतरित करण्याचे आदेशसुद्धा पोलीस प्रशासनाकडून देण्यात येत आहेत. शिवाय या पुराच्या पाण्यामध्ये कोणतीही हुल्लडबाजी करू नये, कोणीही सेल्फी पॉईंट त्याचा बनवू नये असं सुद्धा पोलिसांकडून सक्त आदेश होत आहेत. कॅमेरा पर्सन सुधीर सणगरसह आकाश कुलकर्णी.